प्रभु शरण मैं जाऊं किसके, तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, कष्ट मिटे तन का. काहीतरी असंच आहे. ओम जय जगदीश हरे. आता विश्वात्मके देवे मन बरं.
हं?
आता विश्वात्मके देवे मन बरं.
आता आयुष्यात देव काय?
आता विश्वात्मके देवे काय येणे प्र प्रभूने तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे ते. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात.
ते पण नाही.
<laughs> असं खूप आहे. आ- मला चौथीला होतं म्हणजे ते तुला पण चौथीला का तिसरीला असेलच. तू माझ्यापेक्षा लहान आहेस ना, म्हणजे मग ते असेलच ना तुला पण अभ्यासाला.
असं असं.
असेलच. आमची चर्चा नारायण ओम जय जगदीश हरे गाणं म्हणायला तर मी त्याला म्हणून दाखवलं थोडं, मला येत नाही पण अं, लहानपणी ऐकलेले किंवा अशा अशातही म्हणजे असं अं, देवीचे देवीचे उत्सव वगैरे हो असं असल्याच्या नंतर बघ अं, कानी पडतातच नाही की नाही.
इथे थांबलो होतो.
नारायण नाही म्हणतो. आज एका प्रकरणात गेलो होतो चर्चानंतर म्हणजे मी त्याच्यावरती बनवेल की कशा पद्धतीनं महिलांना लग्न करत असताना कसं फसवलं जाते, प्रॉपर्टी एवढी आहे तेवढी आहे असं म्हणून. आणि मग व- व- प्रत्यक्षात डॉक्युमेंट्स बघितले त्या प्रॉपर्टीचे तर अ, त्याचे भयंकर रिझल्ट समोर येते त्याचे, म्हणजे काय काय म्हणतात त्याला, अ, त्याचा ख त्याचे फॅक्ट त्या प्रॉपर्टीच्या बाबतचे अ, समोर येतात. आठ एकर शेत आहे म्हणून पोरीचं लग्न लावून घेतलं, सवतीवर पोरीला दिलं तेरा चौदा वर्षाच्या पोरीला, आणि सवत अ, बाळंतपणात बीपी वाढून मेली. तिचं एक लेकरू, तर ते लेकरू चुलती काहीतरी घेऊन गेली म्हणे, तर ते सांभाळतात. पण हिला आठ एकर शेत आहे असं सांगून लग्न केलं आणि आज त्या ज्या नवऱ्याच्या नावावर आठ एकर जमीन होती असं सांगितलं होतं, त्याच्या नावावरची दोन एकर जमीन होती, ती दोन एकर जमीन नंदेनं विकत घेतली. का तर मध्ये त्याच्याकडं कर्ज होतं आणि हिच्या लेकराचा हिस्सा ते नवऱ्याच्या ह्याच्यातलं हे करून दिलं आणि ती जमीन त्या नवऱ्याला सासऱ्यानं दिली होती, म्हणजे वारस हक्काची जमीन त्याला होती.
वारस हक्काची म्हणजे सरकारी वत वतनातली जमीन होती ती, आणि त्या नवऱ्या भावाची जमीन बहिणीने घेतली लिहून आणि त्याला अर्धा एकर ठेवले. आणि ह्या लेकराचं शिक्षण नाही, आठवी शिकलेली पोरगी, म्हणजे एक पंधरा सोळा वर्षात तिचं लग्न केलं आणि आ, काय म्हणतात आठ एकर शेती सांगणाऱ्या नवऱ्याला अर्धा एकर शेती आहे. आणि त्याच्यामध्ये अक्षरशः आठ नऊ वर्षापासून तिला त्रास आहे त्या पोरीला. ती तशीच बहिणीसोबत राहते, माय नाही, बाप नाही, भाऊ लक्ष देत नाही. एक काय म्हणतात ना, बहीण एक माय म्हणून बहीण म्हणून तिला सांभाळते, तिला तिला का ठेवते म्हणून तिला पुन्हा अडचणी, असं बरंच काही. तर ते आज केलं होतं आम्ही. तर सांगायचा मुद्दा आहे की सोयीरपणा करत असताना कागदपत्र बघून करा. काय होतं
काहीतरी होतं ते बारीक प्राणी होता, वाचितच येत नाही तर काय.
सोयीरपण करताना का जपून केलं पाहिजे, म्हणजे असं किंवा नवऱ्याच्या प्रॉपर्ट्या बघूनच असं नाही केलं पाहिजे. तर लेकरांना जर शिकवलं तर हे बघायची गरज पडत नाही ना. मग मुलगी असो मुलगा असो, खास करून मुलींना तर शिकवलंच गेलं पाहिजे बाबा. पण बघा ना, माय नसल्यावर बाप नसल्याच्या नंतर किती हेळसांड लेकरांची होती, कसं आयुष्य जगावं लागतंय. पुढे नवरे बी चांगले भेटत नाहीत आणि किती पुन्हा नावं बोटं ठेवते म्हणून बी नांदावं लागतंय तेवढा त्रास सहन करून. असं एकंदरीतच गोष्टी आहे. किती हिरवळ आहे बघा हे, काय म्हणतात ना, किती ही वसुंधरा सजली आहे हिरवळीने. जमिनीला वसुंधरा पण म्हणतात ना, वसुंधरा. फुल झोपलाय माणूस आज.
भूक लागली पण जेवाय.
तुला भूक लागली
हम्म.
तरी बी तू घरून खाऊन आलेलास मरण.
सकाळी एक पोळी खाल्लेली मी.
आ एक पोळी तुझं काय होतंय बाबा, एका पोळीचा तर तुला एक घास होतंय तुझा. किती खोटं बोलावं माय माणसानं, हे लयच खोटं बोलतंय.
बापरे, तुला तर चहात पोळी देऊन बी तू म्हणली नाही.
नाही ना, मी चहात पोळी बी किती खाल्लेली, एक घास पोळीचा.
किती <laughs> माझ्या हाताने एक दिली आणि तुला एक घास झाला त्यात गेलं.
मग तेच म्हणलं ना, एका घासाची एक पोळी होती, म्हणजे मी किती बारीक पोळ्या करते असं मला म्हणायचं आहे.
कमाल आहे. आबा बाबा बाबा.
असं आहे आमचं जरा. <laughs>
सावली.
हा चला असो. काय सु बघ ना सोयाबीन काय मातळली रो नारायण, बघ ना ही.
सोयाबीनच आहे.
सोयाबीनच आहे ना, मूग नाही. मुग बी आलेच जणू खायला रे. कुठं असल्या शेंगा तर बघ की जरा दोन चार घेऊ तोडून.
हे आणि गुल्लेच आहेत त्याला आलेले.
हो हो घुल्यातच आहेत.
हे बघ माणूस सपडा.
चिवडावर करून पाडाय बाड्या पटू पडता दारुडे. इथंच असं कुठेतरी दुकान दारूचं. काय नसतं रे ह्याला, काय नाही संसार नाही ना काही नाही. गणी महात्मा मला नाही गय माय भेटला दारुडा, आहे का नाही? माझ्या जागेवर दुसरी असती तर प्यालाच असतास तू.
ए
हा.
म्हणजे काय मला कळत नाही का जगायचं कसं जगायचं तर? का तू असं आहेच म्हणूनच मी दारू पिणे.
अरे बायको ही नवऱ्याचा एक गुरु असती.
ए काय नसतंय, उपाशी मारायला लागल्यावर कळत असते.
हम्म. काय नसतंय काय? पण मला असं का वाटतंय की तू प्यालाच असतास?
नाही, शक्य नाही.
हो. चला बाबा जाऊ द्या आता, आम्ही आमचा सफर करतोय, प्रवास करतोय.